छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या प्रियदर्शनी शाळेच्या बालवाडी ते दहावीच्या 350 विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच 3D पिक्चरचा आनंद लुटलाय. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सतत नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवले जातात.
आयुक्त प्रशासक जी श्रीकांत, आयुक्त शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सतत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात. या शहरातील सेवाभावी संस्थांचा सहभाग नेहमी असतो. लायन्स क्लब टायटन्सच्या वतीनं प्रियदर्शनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रिलायन्स मॉल येथील आयनॉक्स थिएटरमध्ये मुफासा या 3D पिक्चरचा आनंद घेतला. शहरातील लायन्स क्लब ऑफ टायटन्स या समाजसेवी संस्थेनं विद्यार्थ्यांसाठी रिलायन्स मॉल येथील आयनॉक्स थिएटरमध्ये मुफासा the lion king या 3D चित्रपटाचं स्पेशल स्क्रीनिंगचं आयोजन केलं होतं. चित्रपट मोफत दाखवण्यात आला. याप्रसंगी उपायुक्त शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण समन्वयक गणेश दांडगे आणि आदी अधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी विद्यार्थ्यांना चित्रपटाच्या माध्यमानंतर डॉमिनोज पिझ्झा तसेच ज्यूसचं पाकिट देण्यात आली. बालवाडी ते दहावी अशा एकूण 350 विद्यार्थ्यांना ही मेजवानी देण्यात आली. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी प्रथमच 3D चित्रपट पाहिल्याचं सांगितलं. त्याबरोबर एक्सलेटरवर पण पहिल्यांदा चढल्याचं त्यांनी सांगितलं. एक्सलेटरवर चढताना अनेकांना गंमत वाटत होती. काहींनी तर हा मॉल पहिल्यांदाच पाहिला असं आनंदाने व्यक्त केला. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.